Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूर प्रारूप प्रभाग रचना सुनावणी निकाल सोमवारी जाहीर होणार. नगरपालिका निवडणुका जवळ येत असल्याने प्रभाग रचनेच्या प्रक्रियेला वेग आला आहे. याअंतर्गत मागील काही दिवसांपासून प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिक व राजकीय पक्षांकडून पंधरा हरकती आणि सूचना नोंदवल्या होत्या. प्रशासनाने त्या सर्वांची दखल घेत उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन व मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी सुनावण्या पार पाडल्या. या सुनावण्यांमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी विरोधी पक्षनेते विजय कुंभार तसेच सर्वसामान्य नागरिक यांनी प्रभाग रचनेबाबत आपले मत नोंदवले. या सुनावण्यांचा अहवाल आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून सोमवारी आठ सप्टेंबर रोजी या संदर्भातील निकाल जाहीर होणार आहे. सुनावणीत आलेल्या हरकती व सूचनांपैकी कोणत्या मान्य करण्यात येणार आणि कोणत्या नाकारण्यात येणार याबाबतचा निर्णय सोमवारी स्पष्ट होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर प्रशासन अंतिम प्रभाग रचना निश्चित करणार आहे. राजकीयदृष्ट्या या निकालाला मोठे महत्त्व आहे, कारण प्रभाग रचनेनुसार निवडणुकीतील गणित बदलू शकते. काही पक्षांना नवे प्रभाग लाभदायी ठरू शकतात, तर काहींचे पारंपरिक बालेकिल्ले विभागले जाण्याची शक्यता असल्याने सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष सोमवारी होणाऱ्या घोषणेवर केंद्रित झाले आहे. निकाल जाहीर होताच पुढील अंतिम प्रभाग रचना अधिसूचना प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याचा मार्ग मोकळा होईल. त्यामुळे सोमवारी आठ सप्टेंबर रोजी होणाऱ्या या निर्णयाकडे शहरातील नागरिकांसह राजकीय नेते व कार्यकर्ते मोठ्या उत्सुकतेने पाहत आहेत.